नमस्कार. अर्णवला जेव्हा समजतं की ईश्वरीच्या वडिलांचा ॲक्सिडेंट झाला आहे, तेव्हा मात्र अर्णव हादरलेला असतो आणि अर्णव घरातून बाहेर पडत असतो. तेव्हा मात्र आजी अर्णवला बोलते, अर्णव एक गोष्ट लक्षात ठेव, तू जर का बाहेर पडलास तर तुला तुझ्या आजीचं मेलेलं तोंड पाहावं लागेल. अर्णव तुला माझी शपथ आहे, तू तिथे जाणार नाहीस. तेव्हा मात्र अर्णव खूपच चिडतो आणि मोठ्याने बोलतो, वा आजी वा, खरंच तुला मानलं पाहिजे. आजी तू असं कसं काय वागू शकतेस ग? अगं जरा तरी विचार कर तुझ्या वागण्याचा. मला तर तुझ्यावरती खूप राग येतोय, राग. त्यावेळेला अंजली बोलते, आजी अगं तिथे ईश्वरीला आपल्या मदतीची गरज आहे आणि तुला तिच्याशी असं वागताना काहीच वाटत नाही. अगं जरा तरी विचार कर ना, मुळात तू असं कसं काय वागू शकतेस? तेव्हा मात्र आजी खूपच चिडलेली असते. आजीला खूपच राग आलेला असतो. आजी मोठ्याने बोलते, आता सर्व काही संपलेलं आहे, आता मला कोणाचं काहीच ऐकायचं नाही. एक गोष्ट मात्र मला आता कळून चुकली आहे, ती म्हणजे लवकरात लवकर या गोष्टीचा मला विचार करायचा आहे. तेव्हा मात्र आजीला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला आजी मोठ्याने बोलते, आता सर्वच संपलं, आता कितीही काही झालं तरीसुद्धा मी कोणालाही माफ करणार नाही. तेव्हा लगेच मोठ्यानी अर्णव बोलतो, मी इथून निघून जाणारच. ईश्वरीला माझ्या मदतीची गरज आहे आजी, आणि जर का मदतीच्या वेळी तू असं काहीतरी बोलत असशील तर मग मी तुझ्याशीच संबंध तोडतो बस. तेव्हा मात्र आजी बोलते, अरे काय बोलतोयस तू चिंटू? त्यावेळेला लगेच अर्णव बोलतो, आजी तुझे माझ्यावरती संस्कार आहेत, अडल्या नडल्याला कुणालाही मदत करायची, आणि आता तू असं कसं काय वागू शकतेस? अगं ज्या ईश्वरीने तुझी सेवा केली आणि त्या ईश्वरीला आता आपली गरज आहे, त्यावेळेला मात्र तू हात मागे घेतेस. मला खरंच कमाल वाटते आजी तुझी. तेव्हा मात्र आजीला खूपच राग आलेला असतो. आजी खूपच चिडलेली असते. शेवटी अंजली बोलते, अर्णव तू जा, तुला इथे थांबायची गरज नाही. आणि अर्णव तिथून निघालेला असतो. इकडे हॉस्पिटलमध्ये जेव्हा अर्णव येतो तेव्हा मात्र ईश्वरी खूपच चिडलेली असते. ईश्वरी मोठ्याने बोलते, अर्णव सर तुम्ही आतमध्ये यायचं नाही. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, ईश्वरी तू काय बोलतेस कळतंय का? तेव्हा लगेच अर्णव बोल अर्णव असं बोलतात, ईश्वरी बोलते, लाज नाही वाटत? माझ्या बाबांचा ॲक्सिडेंट तुम्ही घडवून आणलात आणि तुम्ही तुम्ही आता इथे मुद्दामून आलात. तुम्हाला इथे यायची गरजच काय? तुम्ही आत्ताच्या आता इथून निघून जा, नाही तर मी पोलीस कंप्लेंट करेल. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, तू काय डोक्यावर पडलेस? मी का तुझ्या बाबांचा ॲक्सिडेंट घडवून आणेन आणि मला काय गरज पडले? तू काय बोलतेस ना त्या गोष्टीचा जरा विचार कर ईश्वरी, कारण मुळात मला तुझ्याकडून ही अपेक्षाच नाही. तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, खरं सांगायचं तर मुळात मला तुझ्याशी बोलायचं नाही.
तू असं का वागतेस तेच मला कळत नाहीये. एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरीसुद्धा मी तुझ्या बाबांच्या बाबतीत काहीच केलेलं नाही आणि कधीच काही करणार नाही. मला तर आता तुझ्याशी बोलायची सुद्धा इच्छा राहिली नाही. ईश्वरी, एवढा खोटेपणा तू कसा काय करू शकते? तेव्हा लगेच ईश्वरी म्हणते, पुरे झालं अर्णव सर, तुम्ही जे काही वागताय ना ते चुकीचं वागताय. अर्णव सर, तुम्ही माझ्या बाबांवरती राग काढलात, माझ्या बाबांचा ॲक्सिडेंट घडवून आणलात. तेव्हा मात्र तिथे मामा आलेला असतो आणि मामा ईश्वरीच्या सनसनीत कानाखाली मारतो आणि ईश्वरीला म्हणतो, ईश्वरी शुद्धीवर ये, काय बोलतेस ना याचा विचार कर. अगं मान्य आहे तिथे तुला अर्णवची गाडी दिसली असेल, पण तुझ्या वडिलांचा ॲक्सिडेंट अर्णव अर्णवनीच केला हे कसं काय तू सिद्ध करू शकतेस? तेव्हा लगेच मोठ्यानी ईश्वरी बोलते, बस झालं मामा, माझं काय चुकलंय? त्यावेळेला लगेच नम्रता बोलते, खरं सांगायचं तर मामा बरोबर बोलतायत ईश्वरी. इशू तुझंच चुकतंय. अर्णव सरांच्या बाबतीत तुझ्याकडे पुरावे आहेत, त्यांची गाडी बघितलेस पण त्यामध्ये अर्णव सरच बसलेत हे तू बघितलंस का? हे बघ इशू, मला तरी असं वाटतंय की त्या गाडीमध्ये अर्णव सर नाहीतच. तेव्हा मात्र ईश्वरी बोलते, तुमच्या सगळ्यांचा या माणसावरती विश्वास आहे म्हणून तुम्ही असं बोलताय, पण खरं सांगायचं तर हा माणूस त्या लायकीचाच नाही. तेव्हा लगेच मोठ्याने अर्णव बोलतो, बस झाला ईश्वरी, ऐकून घेतोय म्हणून काही ऐकून घेणार नाही. तू जे काही वागतेस ते चुकीचं वागतेस असं नाही का वाटत? ईश्वरी, एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरीसुद्धा मी तुला माफ करणार नाही. तेव्हा मात्र ईश्वरीला खूपच राग आलेला असतो. ईश्वरी मोठ्याने बोलते, खरं सांगायचं तर अर्णव सर, मला तुमच्याकडून माफीची अपेक्षाच नाही आहे. अर्णव सर, तुम्ही जे काही वागताय ते चुकीचं वागताय आणि मला आता या गोष्टीचा खूप त्रास होतोय, त्रास. अर्णव सर, या गोष्टीसाठी मी तुम्हाला माफ करूच शकत नाही. तेव्हा मात्र अर्णव सरांना खूपच राग आलेला असतो. तेवढ्यात सुप्रिया बोलते, इशू तुझं नक्कीच काहीतरी गैरसमज झालाय. इशू, तू जो विचार करतेस ना तो चुकीचा करतेस. इशू, मुळात हे सर्व असू असूच शकत नाही याची मला खात्री. तेव्हा लगेच इशू बोलते, आई तुझा सुद्धा अर्णव सरांवरती विश्वास आहे? आई तू काय बोलतेस कळतंय का? त्यावेळेला लगेच मोठ्यानी सुप्रिया बोलते, माझा सुद्धा अर्णव सरांवरतीच विश्वास आहे, कारण अर्णव सर कधीच चुकू शकत नाहीत. ईश्वरी, जो मुलगा माझ्याजवळ एवढा प्रेमाने वागतो, आपल्या घरातल्यांची काळजी घेतो, तो मुलगा तुझ्या वडिलांना मारण्याचा प्रयत्न कधीच करणार नाही. ईश्वरी, तू चुकतेस या गोष्टीचा विचार कर. तेव्हा मात्र ईश्वरीला खूप राग आलेला असतो आणि ईश्वरी मोठ्याने बोलते, तुम्हाला सर्वांना असंच वाटतंय ना अर्णव सरांनी हे सर्व केलं नाही तर सिद्ध करा. त्यावेळेला लगेच अर्णवचा मामा बोलतो, बस झालं ईश्वरी. अर्णव अरे तू हिच्यासाठी कसलाही विचार न करता धावत पळत आला स्वतःच्या आजीचा शब्द मोडून, आणि ही मुलगी मात्र तुलाच सगळ्या गोष्टींमध्ये दोषी ठरवते. अर्णव, कशाला तुला हिच्यासाठी प्रयत्न करायला पाहिजे? तेव्हा लगेच अर्णव बोलतो, मामा मामा तू शांत हो, मिस इंदोर आता कसलाही विचार करण्याच्या मनस्थितीत नाही आहे.
कर्ण
प्लीज मामा, तू तरी समजून घे ना, असं करून कसं चालेल? त्यावेळेला लगेच मोठ्यानी मामा बोलतो, अर्णव उगाच नको त्या गोष्टींना पाठिंबा देऊ नकोस. ईश्वरीला ईश्वरीला कळत नाही का ती कशी वागते ती? अरे जरा तरी तिने विचार केला पाहिजे. तेव्हा लगेच मोठ्यानी अर्णव बोलतो, जाऊ देत ना मामा, आता ती त्या मनस्थितीत नाही, त्यामुळे मी तिच्याशी बोलू शकत नाही. ती काय बोलते हे तिला समजतच नाहीये, त्यामुळे प्लीज तू तरी शांत हो. तेव्हा लगेच मोठ्यानी ईश्वरी बोलते, माझं काही चुकलंय असं मला वाटतच नाहीये.
अर्णव.
अर्णव सर प्लीज तुम्ही जरा विचार करा, मी का चुकीचं वागेन? तेव्हा लगेच अर्णव बोलतो, ईश्वरी तू चुकीचं वागतेस असं मी म्हणतच नाही, पण जरा तरी विशा विचार कर. ईश्वरी तुझं चुकतंय, तू मला समजून घे ना, मी मुद्दामून काहीही केलेलं नाही. तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, अर्णव सर खरं सांगू का, मला आता काहीच ऐकायचं नाही. तेव्हा लगेच सुप्रिया बोलते, आरोप करताना विचार केलास? मग तो जर का स्वतःला सिद्ध करत असेल तर तुला विचार करावा लागेल. ईश्वरी तुला त्याचं ऐकून घ्यावं लागेल. प्रत्येक वेळेला तू आरोप करण्यात पुढे असतेस ना, मग ऐकून सुद्धा घेण्यात पुढे राहा. तेव्हा मात्र अर्णव बोलतो, ईश्वरी मी हे सर्व केलं नाही हे सिद्ध करेनच, पण ज्या माणसाचा चेहरा तुझ्या समोर आणेन तेव्हा मात्र तुला धक्काच बसेल. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर अर्णव स्वतःला ईश्वरीसमोर सिद्ध करू शकेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.